लोकसभा निवडणुकीत आपण जनतेला आवाहन केलं होतं की लोकसभेला फलटणच्या मिशीवाल्याला पाडा आणि विधानसभेला माणच्या दाढीवाल्याला पाडा. जनतेनं मिशीवाल्याचा करेक्ट कार्यक्रम लावलाय. आता वेळ आली आहे ती माणच्या दाढीवाल्याची. मतदारसंघात जयकुमार गोरेंनी जी दहशत व हुकुमशाही चालवली आहे ती संपवण्याची सुपारीच मी जनतेच्या वतीनं घेतली आहे. हे स्टेटमेंट आहे शेखर गोरेंचं. आपल्या सख्ख्या भावाच्या विरोधात त्यांनी केलेल्या या वक्तव्यामुळं आता मान खटावमध्ये विधानसभेला नेमकं काय घडणार हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. 2009 पासून आधी अपक्ष, मग काँग्रेस आणि आता भाजप अशी अनेक पक्षात कोलांट्या उड्या मारूनही मान खटावनं कौल दिला तो जयकुमार गोरेंनाच. 2019ला तर सर्व पक्षीय स्थानिक नेत्यांनी एकत्र येत यंदा काहीही झालं तरी गोरेंना आमदारकीला पाडायचंच असं म्हणून आमचं ठरलंय या फॉर्म्युलाखाली एकत्र येऊनही कुणी कितीही समोर येऊन द्या त्यांना एकटा बास हे परफेक्ट लागू होतं ते आमदार जयकुमार गोरेंनाच. त्यामुळं गोरे मान खटावच्या राजकारणातील गेम चेंजर म्हणून ओळखले जात आहेत. त्यामुळे आमदारकीची हॅट्रिक करणाऱ्या गोरेंना यंदा चौकार रोखण्यापासून कुणी रोखणार का? जयकुमार यांच्या राजकारणाला मतदारसंघात नडण्याची कुणाची ताकद आहे? या सगळ्या पाडापाडीच्या राजकारणात मान खटावच्या पाणी प्रश्नाला संभाव्य आमदार कितपत हात घालतील त्याचाच घेतलेला आढावा. हॅलो, मी शुभम, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. मान आणि खटाव सुरुवातीला वेगवेगळे असणारे हे विधानसभा मतदारसंघ 2009ला एकत्र झाले. पूर्वीचा मान विधानसभा मतदारसंघ हा स्वातंत्र्यापासून 2009 पर्यंत कायम राखीव होता. पण या मतदारसंघावर तब्बल 40 वर्ष होल्ड होता तो sadashivrao pol यांचाच. पोळ ज्याच्याकडे बोट करतील तो उमेदवार इथून निवडून यायचा. तब्बल 40 वर्ष त्यांचा या तालुक्यावर दरारा राहिला. त्यामुळे त्यांना या मतदारसंघात किंग मेकर म्हणून ओळखलं जायचं. पण दस्तूर खुद्द पोळच 2009 साली मान खटावमधून आमदारकीसाठी उभे असताना त्यांच्या विरोधात अपक्ष लढत दिलेल्या जयकुमार गोरेंनी पोळ यांच्या प्रस्थापित राजकारणाला नख लावत आमदारकी खेचून आणली. तेव्हापासून sadashivrao pol यांच्या राजकारणाचा सूर्य मावळत गेला, तर दुसऱ्या बाजूने जयकुमार गोरेंनी मान खटावमध्ये सब कुछ गोरे असं वातावरण तयार केलं. तसं फारसं कोणाला माहीत नसणारं हे नाव चर्चेत आलं ते तत्कालीन काँग्रेसचे मुख्यमंत्री prithviraj chavan यांच्या सलगीमुळे. आपल्या जिल्ह्यातील एका अपक्ष आणि तरुण आमदार म्हणून पृथ्वीराज बाबांनी गोरेंना साथ दिली. मतदारसंघातील पाणी प्रश्नासाठी जमेल तितका निधी मिळवून दिला.
Jaykumar Gore Chavan यांच्या इतक्या संपर्कात आले होते की मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात त्यांनी सर्वाधिक भेट याच तालुक्याला दिली होती. अर्थात काँग्रेसकडे झुकलेल्या जयकुमार गोरेंनी 2014च्या विधानसभा निवडणुकीआधी ऑफिशियली काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि निवडणूक लढवून ती जिंकली देखील. पण सत्तेत आलं भाजप सरकार. 2019 पर्यंतची भाजप सरकारची पहिली टर्म पूर्ण होईपर्यंत गोरे फडणवीसांच्या संपर्कात आले. काँग्रेस टू भाजप असा प्रवास करत त्यांनी भाजपमध्ये अखेर प्रवेश केला आणि 2019ला हाय व्होल्टेज ठरलेल्या मानखटावच्या आमदारकीच्या निवडणुकीला विरोधकांच्या एकजुटीला फोडून काढत गोरेंनी आपली ताकद दाखवून दिलीच. मात्र या पंचवार्षिकला त्यांनी कुठेही हालचाल केली नसल्यामुळं सध्या तरी महायुती आघाडीकडून भाजपचे आमदारकीचे उमेदवार म्हणून ते लढत देताना दिसतील. पण विरोधात कोण यावर अजून एकमताने काही शिक्कामोर्तब झालेलं दिसत नाहीये. 2019च्या विधानसभा निवडणुकीत जयकुमार गोरेंना आमदार होऊच द्यायचं नाही यासाठी सर्वच पक्षातील प्रतिस्पर्धींनी शड्डू ठोकला. रणजितसिंह देशमुख, prabhakar deshmukh, अनिल देसाई, prbhakar ghare, dilip yalgavkar, Surendra Gudge या आणि अशा अनेक पहिल्या फळीतील नेत्यांनी गोऱ्यांच्या विरोधात एक पक्का उमेदवार द्यायचा आणि त्याच्या पाठीमागे ताकद लावून त्याला निवडून आणायचं असं म्हणत आमचं ठरलंय या पॅटर्न खाली ते एकत्र आले होते. जयकुमार गोरेंच्या विरोधात आमचं ठरलंय या पॅटर्नचे prabhakar deshmukh हे अपक्ष उमेदवार होते. आता काही बी झालं तरी गोरे पडणार म्हणजे पडणारच असा सगळ्यांचा समज झाला होता. पण निकाल लागला आणि गोरे पुन्हा एकदा जायंट किलर ठरत सलग तिसऱ्यांदा मानखटावमधून आमदार झाले. मानखटावच्या राजकारणाचा अभ्यास करायचा असेल तर आपल्याला इथल्या पाणी प्रश्नाकडे दुर्लक्ष करून चालत नाही. या ठिकाणी ग्रामस्थांच्या 10 एकर पासून ते 100 एकर पर्यंत जमिनी आहेत. काही ठराविक भाग सोडला तर सर्व जमिनी पाण्याची कमतरता असल्यानं पडू नयेत आणि पाणी हाच विषय पुढे करत अनेक राजकारण्यांनी इथलं राजकारण पाणी प्रश्नाभोवती झुलवत ठेवलं. मात्र आज अखेर तुरळक पाण्याचे रिसोर्सेस तयार करण्यापलीकडं या मतदारसंघात कोणालाच पाण्याचा प्रश्न कायमचा मिटवता आलेला नाहीये. पाणी परिषदांसारखी असंख्य आंदोलनं मतदारसंघात आजही पाहायला मिळतात. निवडणुकीच्या कालावधीत या भागात पाण्याच्या प्रश्नांवरून स्टेज गाजत असलं तरी मुळात या भागात अनेक निवडणुका पाण्यापेक्षा जातीचा फॅक्टर महत्त्वाचा ठरताना दिसला. इतर आमदारांपेक्षा किमान पाण्यासाठी थोडीफार हालचाल आमदार साहेबांनी केली असली तरी संपूर्ण मतदारसंघात पाणी पोचवण्यात ते आजही फेल झालेले दिसतात.
टेंभू, ताकारी, तारळी, जिहे कटापूर या चार योजनेच्या पाण्यानं मान खटावची तहान भागवण्याचा लढा अनेक वर्षांपासून सुरू आहे. पण यातही जयकुमार गोरेंना यश आलेलं नाहीये. थोडक्यात काय तर पाण्याच्या प्रश्नांवरून jaykumar gore यांची 15 वर्षांची कारकीर्द ही निराशाजनकच म्हणावी लागेल. पण दुसरीकडे लोकनेते, जनसंपर्क आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेला त्यांच्या मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला मिळालेलं लीड पाहता तालुक्याचं पॉवर पॉलिटिक्स आजही जयकुमार गोरेंकडे झुकलेलं पाहायला मिळतं. गेल्या वेळेस विरोधात असणारे संदीप पोळ सध्या भाजपमध्ये आल्याने आणि येळगावकर सुद्धा jaykumar gore गटात आल्यानं गोरे यंदाही विधानसभेच्या निवडणुकीला प्लसमध्ये दिसत आहेत. तर करंट स्टेटसमध्ये त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे prabhakar deshmukh किंवा काँग्रेसचे रणजित देशमुख हे लढत देताना दिसतील. सध्या महाविकास आघाडीच्या बाजूने असणारं वारं, त्यात मराठा वर्सेस ओबीसी फॅक्टर आणि गोरेंबद्दल असणारी अँटी इन्कम्बन्सी पाहता मान खटावचा निकाल फिरण्याचे चान्सेसही वाढतात. आता गोरेंच्या विरोधात पुन्हा एकदा एकत्र येत आमचं ठरलंय चा पार्ट 2 काढण्यात विरोधकांना यश येईल का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरेल. बाकी यंदा या विरोधात मोहिते पाटलांचंही नाव ॲड झालेलं असेल एवढं मात्र नक्की. मान खटावचा 2024चा आमदार नेमका कोण असेल, jaykumar gore की कोणी दुसरा, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडींसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.